स्वागत आहे अजून नवीन एका ट्रॅकिंग व्लॉगमध्ये. आणि सेम रस्त्यावर पाठीमागे माणसाला सुरुवात केलेली आहे. आता कोइन्सिडेंटली त्याच रस्त्यावरून सुरुवात होते. आता बघू काय होतंय, <clears throat> कुठे चाललोय ते सांगूच. म्हणजे यावेळेला हॅकर प्लॅन आहे, काहीतरी मोठा खर्चावालू प्लॅन आहे. म्हणजे सगळ्या ग्रुपबरोबर चाललोय का सांगतोच सांगतोच तुम्हाला. जरा थांबा, हे काय म्हैशी बघा. तोपर्यंत पुढून सला ट्रक येतोय व्लॉगच्या नादात मी जाईल तर कचऱ्याचाच कचऱ्याचाच ट्रक आहे. म्हणजे मला घाण समजून घेऊन गेला तर लफडा होऊन जाईल. हां, तर मी बोलतोय की आता जाणार आहे दोन गडावर, म्हणजे <clears throat> as usual favourite गड राजगडवर जाणार आहे. पण राजगडवर म्हणजे चढणार नाही आम्ही गड, फक्त म्हणजे खाली राहणार आहे. नाईट आउट. भुकतायत का बाई, भुकतायत का? काय केलंय मी? पागल आहेत का बाई? तर राजगडवर चढणार नाही आम्ही, फक्त खाली पहारा टाईप म्हणजे करणार आहे, म्हणजे राहणार आहे खालच्या तिकडेच. आमचं जेवण वगैरे असणार आहे, ते तुम्हाला बघायलाच आता पुढे, जसा व्लॉग पुढे पुढे जाईल तुम्ही बघायलाच. मस्त ठाणे तळावपाळी, तळावपाळीवरून बस आहे, मोठी बस आहे, चाळीस एक जण आहेतच, त्यातून जाणार आहे. आणि त्यानंतर म्हणजे आज आम्ही संध्याकाळी पोहोचू तिकडे. संध्याकाळी पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार आहे तोरणागडावर. आणि मेन हायलाईट तर तोरणागडच असणार आहे, कारण की नवीन गड आपण चढणार आहे, तुम्ही पण बघणार आहे तो गड आणि मजा येणार आहे एखाद्या. हेच आहे, बाकी काय नाही, बाकी बघूच. हे आता टेम्पररी घातले आपले ॲज युजल, म्हणजे पॅन्ट ट्रॅक तर आपली उजीच आहे, फक्त हे वरती टी शर्ट शर्ट घातले जरा फुल हँड, कारण की रात्री खतरनाक थंडी असणार आहे. कारण की पाचच्या वर्षी पण सेम गेलेलो तिकडेच, म्हणजे राजगडलाच गेलेलो, म्हणून तेव्हा पण थंडी खतरनाक होती. आणि आणि त्यानंतर राज्य अभिषेकला तर लय मोठा हे भेटलाच आहे आपल्याला, कसलं थंडी असते आणि का आपण प्रिकॉशन्स म्हणजे चादर वगैरे घेऊन जाव्या. अय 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 अय, हात दुखायला लागला, हात दुखायला लागला, थांबा. ठाकुर्ली म्हणजे एक नेचरच आहे बाई, अर्थच नाही नेचरला या. हां, जसं मी बोलत होतो, आता जरा हाताचा कमबॅक झालाय, तर बाकी काय ना. <laughs> दादा दादा बघतोय काय करतोय. आता जसं मी सांगत होतो की तोरणा मेन हायलाईट आहे, आणि आता ते कसं कसं जातो ते तर बघणारच आहे तुम्ही ॲज युजल. बस हाताचा कमबॅक झाला, हात दुखायला लागला फोन पकडून पकडून. जसं मी सांगितलं बॅगेत भरलंय वन साईड सामान, स्वेटर चादर सगळं भरून जड झाले बॅग, तर हवा टाईट होते. बाकी काय नाही.
ॲज युजल मी सगळ्यात आधी आलोय आणि ॲज युजल निघा लेट आहे गाववाला असल्यामुळे, अजून तो विठ्ठलवाडीलाच आहे आणि मी आलेलो आहे. स्किनी पण रिक्षात बसला, म्हणजे तो पण येऊनच जाईल, तो जवळ राहतो, पाच दहा मिनटात येऊन जाईल. पण निघा मला वाटतं लेट करणार आहे आणि त्यासाठी बस थांबवायला लागणार आहे असं मला डाऊट येतोय थोडासा, का माहिती का. तर काहीतरी खावतो, म्हणजे स्किनी आल्यावर आम्ही दोघं, तो आल्यावर तो घाई गडबडीत टाकेल डायरेक्ट सायन्सचा शॉर्मा आत. त्याच्यात टॅलेंट घेतलेली आहे मी ॲज युजल.
की घेतलेली
स्किनी पण आलाय, तो पैसा वाचवतोय, भिकारीगिरी करतोय आपले, त्याची लायकी नाही. तो अजून एक भिकारी कल्याणलाच आहे.
कुठं टाकू याला?
अर्धा तास खर्चावर खर्च करत चाललोय. आता पन्नास रुपयाची फ्रँकी पेललेली, आता लगेच चष्मा घेतला शंभर रुपयाचा. हेच तर आहे गरीब होण्याचे रिझन, बाकी काय नाही. हा काय घेत नाही, हा भिकारी बनावून टॉप करतोय. आता फोटो काढायला बरोबर येईल त्या, पण एक रुपये इन्व्हेस्ट नाही करत आहे.
नाही, ए हे खोटं बोलतोय मी.
हा म्हणजे हा नाही ना तो
एक हा
नुकसान हा कसम बघताय पनोती घेतला घेतला
निगेटिव्हिटी लावड्या निगेटिव्ह
घेतला घेतला तुटला असता भेंडी.
एक तर आहे ना की अजून अपलोड केल्यानंतर अजून हे होतं ना डिग्री.
चष्मा वाचलाय भावांना थोड्यासाठी.
ह्याच्यामध्ये पण करू शकतो तू,
चार पाच लोकांची जी फाडली आम्ही लगेच जाग्यावरच.
पण ह्याच्यामध्ये फक्त मला वाटतं सिनेमॅटिक्सच केलं.
आता नको ते तिकडे ते तिकडे जाऊन करू.
हा, सिनेमॅटिक्सच काय असं क्रेझी क्रेझी शूट
वाकडा तर नाही आला ना थोडासा, फिलिंगशी येते मला थोडा वाकडा.
मला पण झालेला वाटत आहे, पण ठीक आहे बघ,
नॉर्मल आहे आता काय. शंभर रुपये साला त्या अंकलनी शिवी घातली मला तर वाटतंय, जरा जास्तच बार्गेनिंग केली.
नॉर्मल आहे आता.
पुढे जाऊन परत पाठी आलो बेशरम सारखं, तिकडे लफडा आलाय. जाऊ दे, तुटला नाही मोठी गोष्ट आहे.
काल उंदीरे मारत होतो, उंदीला मारा सांगत नाही.
भेटू आता महाराजांच्या. अरे ना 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 ना
हरकत नाही.
जगास छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय.
इज्जत आहे. आलो तर आहे आता. विपुल जरा जास्त भनभन करतोय, त्याला दाखवायला लागेल. त्याची हे दाखवतोय त्याला जागा जागा जागा.
लायकी लायकी लाईक
त्याला चांगले शब्द वापरायचे होते म्हणून जागा बोललो. गाववाला पण आलेला आहे, गाववाल्याने पण चष्मा घेतला.
जागा दाखवतो. गावाला
म्हणजे मी शंभरचा घेतला, त्याला नव्वदला भेटला डिस्काउंट.
प्रॉफिट करायला, प्रॉफिट केला दहा रुपयाचा.
काहीतरी फायदा आला माझा, बाकी काय ना.
एक ना भाऊ तो
त्याच्या त्या छोट्याकडे माझ्यापेक्षा चांगला फोन आहे,
अर्थात नाही.
माझ्यापेक्षा चांगला फोन आहे. आता बॅगवर बसून निघणार.
साहिली तीच तीच ए तीच बस आहे का रे?
सव्वा बारा वाजलेत आणि महाराजांचं इथे दर्शन घेऊया किंग सारखं. तुम्ही पण घ्या, आम्ही पण घेतो. बस पण तिकडे रेडी आहे आलेली, काही दिक्कतची बात नाहीये. पाय वाजताय तिकडे.
काय वाजतंय?
मी तीन छपरी स्थान बदलत आलोय.
काळा दिसत नाही तो, काळा दिसत नाही.
मी दिसतोय प्रॉपर.
ओ गायब, मा कसं गायब झाला.
फक्त कपडे. लाईट पण काय करू, लाईट पण काय नाही करू.
मी गोरा करतो. दिख गया ना मेरा भाई.
तू दिसत नाही याचा.
गलत आहे रे, पण सगळ्या ब्लॉग मध्ये रेसिझमला आणणं.
पण डिझर्विंग आहे रेसिझम अन्न.
मला वाटतं हाच आणतो रेसिझम मध्ये.
मी नॉर्मलच आहे रेसिझम.
ॲब्सोल्युटली Don't use अपशब्द.
डोळे का असे माझे हे वाटतात, पाणी पाणी
नाही वाटत तू कटवा थोडासा नाही वाटत तू.
कपडे गांडू लागे.
बस बरंच झाले, दाखवत नाही म्हणून आम्ही जागा पकडून ठेवले. रिस्क घेई बागत नाही आमच्या. असा पैसा देतोय तो वसूल करणं आमच्या रक्तात.
ओव्हरच प्राइसिंग देतोय, पण ठीक आहे.
अजून पैसे दिले नाहीत आपण जस्ट.
तरी पण सीट पहिले पकडून बसलो.
नाही, जोसर पैसे मागणार नाही तोसर देणार.
मागल्याशिवाय ते सोडणार नाही, मागल्याशिवाय ते सोडणार नाही.
ते तर रक्तातच आहे. मागितल्याशिवाय आम्ही देतच नाही एक रुपया पण.
पण आहे ना, ते आपल्याला पण सोडणार नाही घरात माग- मागितल्याशिवाय.
मी तर बोलतो राजगडला जाऊन उचलून जाऊ गाडीला, रिटर्न बसायचंच नाही.
बेस्ट आहे, बेस्ट आहे,
तिकडून चालत तोरणा, तोरणावरून पब्लिक ट्रान्सपोर्ट,
बेस्ट आहे. पैसा सेविंग डायरेक्ट पाचशेचे आठशे रुपये सेव.
दोन टाइमचं जेवण पण करू.
सर बोलतो तोरणावरूनच जेजुरी जाऊ, याच्या घरी जाऊ.
किंग किंग शंभर टक्के पैसा वाचतोय.
माझ्या घर आहे.
Best life.
गाडी साडे
आनंदी गे सर इज्जत आहे. लोक पाया वगैरे पडतात. गाडी सुटलेली आहे, गाडी सुटली. आता काय टेन्शनची बात नाही. नाद केलाय वन साइड. आनंदी गे जय श्री आली गोंधळाला ताशावत वसंबळाला, आली गोंधळाला ऑफ इंडियाचा आहे भेंडी आहे. यांचा ब्युरो असणार आहे मला वाटतंय. रीच जागा वाटते कुठली तरी. कुठली जागा आहे? नवी मुंबई, ऐरोली, ऐरोली आहे. काहीतरी
पार्वतीपती कैलासवाला,
पार्वतीपती कैलासवाला,
शंकरा शरण आला तुला रे दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
डम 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 डमरुवाला,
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 तुझ्या कपाळी भस्माचा टिळा,
तुझ्या कपाळी भस्माचा टिळा,
महादेवा शरण तुला रे दर्शन दे रे मला.
महादेवा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
डम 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 डम
डब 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 डबर वाला,
डम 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 डमरुवाला,
डब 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 डबर वाला,
तुझ्या सेवाला नंदी आला.
इंडस्ट्रीचे रखवाला, नवी मुंबई I I T इंडस्ट्रीला सांभाळतो.
काय डायरेक्ट डायरेक्ट बाहेर आल्यासारखं वाटतंय.
माझा पोटाचं रक्षण हेच करणार आहे. I T industry जिओच्या अवकात नाही, पण I T industry सगळ्या. मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अरे यार, ते
गाडीचा नंबर दाखव पहिले, गाडीचा नंबर दाखव पहिले माझ्या.
एवढा मॅटर नाही करायचा. ही शिवनेरी आहे आणि काकी बघा, काका बघा, काका ऐकतायत खडा हूँ आज भी वही दिल इंतजार है.
ड्रायव्हर
आणि ह्याच दुःखात मला वाटते ते फुल स्पीड मध्ये गाडी चालवून
गलत गलत कट करा.
जय सियाराम.
म्हणजे ओके, एकदम मस्त पोहोचवणार डेस्टिनेशन.
तू बोल.
आयफोनचे नवीन हे फीचर्स अनलॉक केलेत, ते बघूया.
फीचर
Open Instagram,
दे इकडे, मी मी शॉर्ट करतो.
scree scroll reels for me,
Click on tap on screen, tap on tap reels,
tap on reels. हाकतंय English, हाकते आपली. Click on reels, open reels, open reels,
tap reels, click on reels,
मालक बोले तर
tap reels.
tap reels
याची लायकी आहे का?
चाय.
Tap reels,
करूनच राहायचं.
swipe up,
Swipe down,
Scroll down,
swipe up रे,
swipe down,
scroll up, scroll up, scroll up,
swipe down, swipe down, swipe down,
swipe up, swipe up.
swipe down,
shut down Instagram,
turn off the iPhone.
turn off zoom.
Turn off zoom काय है? Turn on zoom,
काय काय नाही होत आहे.
Hey Siri,
zoom In.
zoom in.
zoom in.
यांनी सिरीला का लागत, सिरीला का लागत?
तुझी लायकी आहे का? हे सिरीला काय बोल हे?
ए झूम झालं, झूम झालं, झूम झालं.
ओ
पैसा तर वसूल आहे. म्हणजे आता स्क्रोलचा पण खर्च आम्ही वाचवतोय. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी घाल पाहिला हरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी. ऍपल, ऍपल ब्लॅक डोंगर दिसायला सुरू झालं, डोंगर.
त्यांना बोलतोय रे.
पाप लाग त्याच बॅनर वर.
मला माझ्या
आता आम्ही जाणार आहे टीम हॉर्टिन्स मध्ये.
जायला काय नाही,
एक टू फिफ्टीचा लॅटे आहे, तो खायचा विचारात आहे. स्पॉन्सर विपुल शिंदे.
त्याची लायकी नाही आता.
बघा बुटं कुठे गेली, सात हजारची नाही आहेत पण आयफोन फ्लेक्स फ्लेक्स करत होता.
आयफोनचा कॅमेरा
बघा टू फिफ्टीचा एक लॅटे आहे, डिझर्विंग तो वाटतोय.
स्मॉल लाटेर लावडा किती जण येतील.
आणि आपलं नाव आलं त्यात बस झालं.
काय कोणाला पाठवणार नाव तू? बायकोला,
ब्लॉग कंटेंटसाठी करायला
एवढी
बायको फ्युचर बायकोला,
लागेल, कंटेंटसाठी
लाचारी नाही दाखवायची, एवढी लाचारी नाही नका
फ्युचर बायकोला,
लाचारकीच करावं लागते,
दाखव.
फ्युचर
लाचारकीच लाचारकीच इम्पॉर्टंट. चांगली लागणार. एक डोनट घेतलाय मित्रांनो, आता कसंही लागू द्या.
शंभर
Chingam out, donut in. First time try. हा कंजूसी करतोय, मी पाठवतो तुला.
मी करू.
Our item is here.
Crazy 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 sheets. मला वाटतं तान तोंडानच लावायला
अरे मला वाटतं मेन हा मेंदू
हाय हाय वेस्टर्न मेंदूवडा, वेस्टर्न मेंदूवडा.
मेंदू वडा.
मेंदू वडाच वाटतोय तो.
तो कॅमेरा नाही झाटू.
घरातले तर जाणार नाहीत ना आपले.
तू किती केलेस?
तोंडावर तर मार. केले पैसे केले.
किती केलेस?
फोर्टी फाय फोर्टी फाय
आणि तू तू एटी फाय केलेस.
काय मला किती
गंध लागताय,
ब्रो?
हा
उलटे होणार, उलटे.
घाण लागते प्रॉपर.
प्रॉपर घाण लागते, प्रॉपर घाण.
म्हणजे फक्त फक्त वरची क्रीम आहे ना, तोंड दाखवा वरची क्रीम, पण आतला डायरेक्ट चटणी.
हम्म हम्म ब्रो बोल, लय घाण लागतं,
म्हणून मी इन्व्हेस्ट करत नव्हतो. नाही, मला नकोच आहे,
लय घाण लागतं.
ला लास्टचा तुकडा द्यायची.
म्हणून तर तुम्हाला देतोय. हे चिंगम खातोय बघ. नाहीच खाणार आहे मी.
हम्म
तो खातो.
लय घाण लागतं,
चोक ते चोक.
सक सक लय घाण लागला. बघा नवीन गोष्टी ट्राय केल्या पाहिजे.
घाण तो दिला
पैसा हाताचा मळ आहे, ट्राय करणं इम्पॉर्टंट आहे. हे याला कधी समजणार.
बापाच्या
बायनेला ए बाबा, बायनेला चिंगम आहे ना त्याला लावून.
मस्त होतं, पैसा वेस्ट करतोय पैसा.
पनीर वाला गरम.
पोलीस सिटी, पोलीस सिटी बोल.
जळनैनी कुंकू कपाळी केस तुलेनी.
कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी भरली अगरादारी.
Depressed as usual.
He is enjoying the life.
He is enjoying his own company.
खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
आम्ही आलो गावा, आम्ही आलो पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, दर्शन आम्हाला दावरे. बळाची जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव बळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभा बरा, रुंदुरते रुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय जय देव विठ्ठले माझे माऊली. कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. मसुरीमध्ये आलोय. चला, पुणेमध्ये आलोय का मसुरीमध्ये आलोय? हे डोंगरावर घरे कसली बांधतात हे लोक, अर्थच नाही बघा. ए झाडांना जावा जरा. ए बघा मसुरी, मा कसम डोंगरावर घर सेम रे. मस्त सेक्सी येतोय बघा. माझ्या फोन मध्ये काय दिसतंय मलाच नाही माहिती, पण सेक्सी तर येतोय.
नवीन वर्षात तरी नवीन फोन घेईल का?
कुठेतरी थांबलोय भोकात, आम्हालाच नाही माहिती. हायवेच्या बीच मध्ये यांना मुतायला तरी किती वेळ होते, आम्हाला एकदा नाही होते. हा फोटो काढतोय, हा काय करतोय ते लोक. आहे रेड लाईट हा आहे एरिया आणि मिळून झाले red light area.
Owner of the red area.
Owner आहे ओनर. Rich rich Raig Rajgad rich. Tent bind लावले, बाईक पण आणले.
रीच काय सीन म्हणजे आपण बनव म्हणजे काय आयफोन मध्ये दिसेल रे, ह्याच्यात नाही दिसत आहे, ह्याच्यात आउट आहे. चार्जिंगला तर लावताय ते दोघं किंग सारखे. आलो तर आहे राजगडला, दिक्कत
असा एक हात वाटतो बघ ना.
बघा खतरनाक स्टार्स तर म्हणजे तुम्हाला दिसणार नाहीत.
नाही एवढं नाही एवढं आम्ही ऍड करू फोटो ऍड करू.
काय लोकांनी हलके तर झालेत आता
आम्ही फोटो ऍड करू.
मी हलका झाला, तू पण झालास ना?
दोघं जण. मी नाही झालोय, म्हणजे केलं मी ना, ऍक्टिंग ऍक्टिंग केली, ऍक्टिंग.
नाही झाला मग त्या बाजूला जाऊन काय बघत काय होता? आता मुंबई आणि पुणे सर्व कुठं पण बसू दे, आता आपल्याला फरक नाही पडत.
बस क्लोज. खिचडी भात आणि बुंदी.
बरं झालं तर मी दिसत नाहीये, थोडा दिसत.
आता जेवण झालेलं आहे, खतरनाक खतरनाक जेवलोय एकदम.
पाठीचा पाठीचा गायब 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 गायब.
खिचडी भात आणि बुंदी पोटभर खाल्लंय. अजून थोडं बघा, मुंडी नसलेला माणूस
मान काप्या, मान काप्या.
बघा काय झाला. हे खरं खरं गायब होतं, कोण पण गायब होतो बघ.
किंग दात दाखव, दात
जा सुजल पाठी जा, सुजल सुजल पाठी जा.
दात किंग दिसतात माझी.
मान काप्या बघा काय
मान काप्या, आई शपथ, क्लिअर मान काप्या दिसतोय, क्लिअर मान काप्या,
गायब रे, किंग
किंग
क्लिअर मान काप्या दिसतोय.
किंग. आता आता जेवलोय, आता मस्त बॉन फायरवर शेकोटी घेणार आहे.
फक्त एक सुरा पाहिजे सात इंचचा.
नंतर नजारा कंटिन्यू बघतोय आणि आम्ही बोलणं चालू आहे ॲज युजल. आणि उद्या तोरणागड चढायचं आहे, तर काय दिक्कतची बात नाही आहे.
काय नाही सिनेमॅटिक्स व्हिडिओ तर येऊ शकते.
वन साइड बॉन फायर साहेब जळवण्यात येते खिंगार. वरती चंद्र तारे जे तुम्हाला दिसत नाहीयेत आणि इकडून असा राजगडचा पट्टा आहे, तो पण तुम्हाला दिसणार नाहीये.
आकाशी चंद्र चांदणे
काहीच करू नाही शकत भावांनो, हा फोन कमी पडतोय, बाकी काय नाही. ह्याच्यात बघा ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार्स, याला बोलतात आयफोन.
फोटो तुम्हाला दाखव, सर्व स्टार्स आहेत.
दिसतंय सगळं किंग सारखं एकदम.
थांब थांब,
स्टार्स बघा ब्रो, ते ह्यांचा धुरा आलाय थोडा, त्यांचा स्टार्स बघा काय दिसतायत. आणि हे म्हणजे अंगारी विंगारी नाही, ते प्रॉपर स्टार्स आहेत, स्टार्स दिसत आहे.
पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम.
प्रॉपर निघाले रे.
ओम केशवाय नमः, गोविंदाय नमः.
आम्हाला बमच माहिती फक्त. भटजी कोणी बोलवलाय? कोणाचं लग्न आहे?
या आगीत तेल होता.
कोण आहे? शुभम आहे.
ले हड्डी रात्रीच्या अडीच वाजता तो पगलवलाय हड्डी खाऊन. एक तर अर्थच नव्हता की ही हड्डी खायची जागा नव्हती. पहिली गोष्ट हड्डी खायची जागा नव्हती, त्यात त्याने हड्डी खाल्ले. बघा प्रॉपर हड्डी. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. बस वरती येऊन शेर लोक बस झोपणार आहेत आता, अर्थच नाही.
साहिल साहिल चादर चादर पाहिजे साहिल.
एक एक चादर आहे आपली, बस झाली. आता सुयश आणतोय,
माझी आणतो ना रट्टीवाली.
जागा भरून जाईल, जागा भरून जाईल. एकच अंगावर घेऊन एकच लिपटो.
किंग झालंय, किंग. अख्खा पत्रा आहे. अहो, बस आहे बस. खाली जमीन बघा केवढी लांब आहे आणि आम्ही बसवर झोपणार आहे.
त्यात हलते पण.
Record breaking, record breaking.
इथे काय नाही अरे काय मच्छर नाही.
कुठल्या? अरे नाही, मच्छर बिच्छर कशाला अगरबत्ती लावायची?
आणि इकडे दे ना थोडी
कुठली पूजा करतोय ते एवढे?
इकडे दे ना निघा.
थंडी तर परत कुड परत राज्य अभिषेक सारखे कुडकुडणार आहे मला तर वाटतंय. वरती डायरेक्ट काय बोलला ते, स्टार गेझिंग, स्टार गेझिंग आहे. आता याच्यात फोन मध्ये नाही दिसत आहे, पण माझ्या डोळ्यांना दिसतंय. तुम्ही रिग्रेट करा, आम्हाला डोळ्यांना दिसतंय ना जरा.
आम्हाला डोळ्याने दिसते बाई, डोळ्याने.
किंग वाला. माझ्या हिच्या फोन मध्ये क्लिप घे त्याची तुझ्या.
शर्टाच्या खाली सँडल.
ला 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 ला. तिकडे राजगड, इकडे बस, इकडे आम्ही आणि झोपलोय.
मी माझ्या फोन मध्ये काहीतरी कॅप्चर.
निघा उघडा होत चाललाय हळूहळू. मला वाटतं ते काढून टाकेल इनर पण. कुडकुडायला तर होतंय थोडं, पण it's okay. आणि बघा बसची टॉप,
मित्रांनो, जरा या टॉप ह्याच्यावरती आपण आपला व्हिडिओ बनवू.
ही टॉप. दोघ जण आउट झाले, डेड बॉडी. आणि आता माझी वारी पण आहे. Good night Rajgad, star gazing. मी आणि बस. बस कशी दाखवायची बस. आणि ते खाली फायरिंग चालू आहे, आम्ही हवेत. किंग. चला, गुड नाईट. मित्रांनो,
अजून दहा रुपये कर, चिकी पण घेऊन टाक.
थोड्या वेळाने घेऊ थांब. मित्रांनो, आम्ही हारलो थंडीला आणि शेवटी खाली आलो त्या बसच्या. तिकडे बघा ते कसे भूतासारखे चढून बसले. तसंच आम्ही पण होतो. आम्ही हारलो कारण की बिनफुकट घसा बिसाची वाट लाग बॉडीला आणि ते करणं चुकीचं होतं.
खूप त्रास होत होता.
मला तर घसा बेंड होत होता हळूहळू. वरती लय खतरनाक हवा लागते. एक तर स्टार्टिंगला मी झोपलेलो म्हणून माझी तर काशी झाली. चिल वाटतं आता चायने. हा घसा पण साफ. बिस्किट सोबत खाणार. आता अजून एक चाय घेतले, अजून मजा येते म्हणून अजून एक चाय. टॉप मध्ये झालं. आता बसच्या आतमध्ये ट्राय करतोय झोपायचं. Let's see.
बॅगेत चार्जर टाकू.